ही काळी आई धनधान्य देई, ही काळी आई धनधान्य देई,
जोडते मनाची नाती आमची माती.
आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं.
नमस्कार शेतकरी बंधू आणि भगिनींनो, आमची माती आमची माणसं या कार्यक्रमात मी निलिमा आपल्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. मंडळी, नारळाला आपल्या आयुष्यात विशेष असं महत्त्व आहे. नारळाला कल्पवृक्ष असं म्हटलं जातं, कारण नारळाच्या प्रत्येक झाडाचा हा मानवाच्या कल्याणासाठी वापर होत असतो. अगदी या झाडापासून मिळणाऱ्या श्रीफळाला धार्मिक ठिकाणी, पूजेत, सांस्कृतिक कार्यक्रमात महत्त्वाचं असं स्थान मिळालं आहे. आपल्या रोजच्या आहारात, खाद्यपदार्थांमध्ये आपण नारळाचा वापर तर करतोच, पण आरोग्याच्या दृष्टीनेही नारळाला विशेष असं महत्त्व आहे. खरं तर अनेक वर्षांपासून भारतात नारळाचं उत्पादन केलं जातं आणि जगाच्या तुलनेत जर आपण विचार केला तर नारळ उत्पादनात भारताचा वाटा हा तीस ते एकतीस टक्के आहे. मंडळी, कृषी, वाणिज्य, उद्योग या सर्व ठिकाणी नारळाला आर्थिक मूल्य आहे. पण असं असलं तरीसुद्धा नारळाची लागवड करणं हे खूप जोखीमीचं काम आहे. म्हणजे नारळाचं पाणी व्यवस्थापन, खत व्यवस्थापन याबरोबरच अशा अनेक गोष्टी आहे ज्याची आपल्याला काळजी घ्यावी लागते. पण जर आपण पारंपरिक पद्धतीने नारळाची शेती करत असाल तर त्याला आपण आधुनिक तंत्रज्ञानाची जोड दिली, आधुनिक तंत्रज्ञानाचा अवलंब केला तर निश्चितच आपल्याला किफायतशीर फायदा होऊ शकतो आणि भरघोस असं उत्पादनही मिळू शकतं. आजच्या आमची माती आमची माणसं या कार्यक्रमात आपण नारळ उत्पादनाचे आधुनिक तंत्रज्ञान हे नेमके काय आहे आणि त्याचे आपल्याला काय फायदे होऊ शकतात याच विषयावर सविस्तर चर्चा करणार आहोत. आणि या विषयावर मार्गदर्शन करण्यासाठी आज आपल्यासोबत उपस्थित आहेत डॉक्टर किरण मालशे, नारळ संशोधन केंद्र भाट्ये, जिल्हा रत्नागिरी येथे सर कृषिविद्यावेत्ता म्हणून सध्या कार्यरत आहेत आणि प्रचंड असा अनुभव त्यांना या क्षेत्रातला आहे. त्याच अनुषंगाने आज ते आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत. नमस्कार सर, कार्यक्रमात आपलं अगदी मनापासून स्वागत.
नमस्कार.
सर, पारंपरिक पद्धतीने शेती आपल्याकडे केली जाते, पण आता बऱ्याच काळापासून आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर होतो आणि त्याचे बरेचसे फायदे होतानाही आपण कृषी क्षेत्रात बघतोय. अगदी नारळाच्या बाबतीतही तसंच आहे आणि आज आपण ह्याच विषयावर सविस्तर चर्चा करणार आहोत. सुरुवातीला मला सांगा, नारळ बागेचं व्यवस्थापन कसं केलं जातं आणि त्याचं महत्त्व काय आहे?
नारळ बागेचं व्यवस्थापन करताना काही गोष्टीचा आपण जाणीवपूर्वक विचार केला पाहिजे. पहिली गोष्ट म्हणजे नारळ हे बहुवार्षिक बागायती पीक आहे आणि याचा जर उत्पन्नाचा विचार केला तर एक चौथ्या, पाचव्या, सहाव्या वर्षापरत्वे पाच चौथ्या ते सहाव्या वर्षापासून आपल्याला जातीपरत्वे त्याचं उत्पादन सुरू होतं. सुरुवातीच्या काळात जर आपले व्यवस्थापन चुकलं, लागवडीचं तंत्र चुकलं तर त्याचा आपला दूरगामी वाईट परिणाम भोगावा लागतो.
हं, हं.
त्यामुळे अगदी सुरुवातीच्या काळापासून त्याचं व्यवस्थापन हे अत्यंत महत्त्वाचं आहे. त्याच्यामध्ये जागेची निवड असेल, जातीची निवड असेल, लागवडीचं योग्य तंत्र असेल आणि उत्पादन देणाऱ्या बागेपासून आपल्याला अधिक आणि नियमित उत्पादन घ्यायचं झालं तर त्याच्यासाठी आपल्याला आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर केला पाहिजे की जेणेकरून आपण त्या पद्धतीने व्यवस्थापन करून आपण आपल्या नारळ बागेपासून चांगल्या प्रकारे उत्पन्न घेऊ शकतो.
हं, हं. निश्चितच सर, आणि आजचा आपला आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर आपण कसा करू शकतो हा आपला आजचा विषय आहे. तर मला सांगा, नारळ बागेचं व्यवस्थापन आणि आधुनिक तंत्रज्ञान यांचा काय संबंध आहे आणि महत्त्व काय आहे?
आपल्या भागामध्ये विचार केला तर पारंपरिक पद्धतीने नारळ लागवड ही यापूर्वी करत होते.
हं.
म्हणजे आपल्या परसबागेत असेल किंवा कुठे शेतामध्ये असेल किंवा अन्य ठिकाणी कुठे नारळाची लागवड केली जात होती. तर ही नारळाची लागवड करताना त्याच्यामध्ये विशेष असे तंत्र अवलंबलं जात नव्हतं.
हं, हं.
म्हणजे अतिघट्ट लागवड करणं, त्याच्यामध्ये व्यवस्थापनाची कामं न करणं, म्हणजे त्याला नियमित खतं न देणं, पाणी व्यवस्थापन न करणं किंवा इतर काही ज्या अनुषंगिक गोष्टी आहेत त्या शेतकरी व्यवस्थितपणे करत नव्हत्या.
अच्छा.
त्याचा परिणाम काय होत होता की उत्पादनामध्ये घट होती.
हं, हं.
आणि नारळ असं एक पीक आहे की जर तुमचं व्यवस्थापन चांगलं असेल तर त्याला नारळ हा चांगल्या प्रकारेच प्रतिसाद देतो. तुम्ही त्याच्यामध्ये कुठेतरी हलगर्जीपणा राहिला, खताचं व्यवस्थापन चुकलं, नियमित पाणीपुरवठा झाला नाही तर आपल्याला त्याच्यामध्ये उत्पादनामध्ये घट झालेली दिसून येते.
बरोबर.
आणि एकदाही उत्पादनामध्ये घट यायला सुरुवात झाली, कुठेतरी तिथे आपलं व्यवस्थापन चुकलं तर झालेलं नुकसान भरून काढण्यासाठी कमीत कमी दोन ते तीन वर्षाचा अवधी पुढे लागतो. त्यामुळे हा धोका टाळण्यासाठी आपल्याला नियमित व्यवस्थापन गरजेचं आहे आणि त्याच्यासाठीच आपण सगळ्यांनी आधुनिक तंत्रज्ञानाची कास धरली पाहिजे.
गरजेचं आहे. मग हे नेमकं तंत्र काय आहे सर? म्हणजे आता जर आपण आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर आपण करायचा विचार केला तर हे तंत्र काय आहे मग नेमकं?
सुरुवातीला आपण नारळ बागेचे आपण तीन पद्धतीने विचार करूया.
हं, हं.
म्हणजे आपल्याला नवीन लागवड करायची, दुसरे उत्पादन देणारे आपली बाग आहे आणि तिसरी आपल्याला नियमित जे खरं उत्पादन म्हणतो ते उत्पादन द्यायची अवस्था म्हणजे साधारणपणे पंधरा ते वीस वर्षानंतरची अवस्था आहे. या तीन टप्प्यामध्ये आपले व्यवस्थापन कसं असलं पाहिजे हे थोडंसं समजून घेतलं पाहिजे. नारळाची लागवड करतानासुद्धा कशी केली पाहिजे, कोणत्या अंतरावरती केली पाहिजे, कुठल्या जमिनीत केली पाहिजे हे थोडं सुरुवातीला समजून घेतलं आणि त्या दृष्टीने आपले व्यवस्थापन असणं हे गरजेचं आहे.
हं, हं.
विशेषतः नारळाची लागवड सर्वसाधारणपणे सगळ्या प्रकारच्या जमिनीमध्ये होते. म्हणजे खडकाळ जमीन आहे, वालुकामय जमीन आहे, भारी काळी जमीन आहे, अशा जमिनीमध्ये सुद्धा लागवड करता येते.
हं, हं.
पण हे लागवडीसाठी आपण त्याचं तंत्रज्ञान विचार केला तर प्रत्येक ठिकाणी थोडंफार त्याच्यामध्ये बदल होत जातो.
बरोबर. हं, हं.
उदाहरण सांगायचं झालं म्हणजे आपल्या कोकणातल्या समुद्राकाठच्या भागामध्ये जर नारळ लागवड करायची असेल, त्या ठिकाणी वालुकामय जा जमीन असेल किंवा वाळूचे प्रदेश असेल, त्या ठिकाणी आपल्याला पाण्याची धारण करण्याची क्षमता वाढवण्यासाठी आपल्याला शेणखताचा वापर करावा लागतो.
हं, हं. अच्छा.
किंवा जर आपल्याकडे काळी भारी जमीन असेल की ज्या जमिनीमध्ये अतिप्राणी पाणी धरून ठेवतं, त्या ठिकाणी आपल्याला सेंद्रिय खताचा वापर करणं गरजेचं आहे, योग्य प्रकारे खड्डा घेणं गरजेचं आहे. किंवा आपण भाताच्या खातरामध्ये जर लागवड करणार असो तर त्या ठिकाणी पाणी साचून राहणार नाही याची दक्षता घेतली पाहिजे.
हं, हं, हं.
अशा बारीक सारीक बारकावे जर आपण लक्षात ठेवले आणि त्या दृष्टीने जर त्याचं नियोजन केलं तर निश्चितच आपलं व्यवस्थापन चांगलं राहील आणि आपली बाग लवकर उत्पन्न देण्यास सुरुवात होईल.
थोडक्यात आपण हवामानाच्या दृष्टीने नारळाच्या लागवडीचा विचार करायला हवा सुरुवातीलाच. त्या सगळ्या गोष्टी आपण लक्षात घ्यायला हव्या. अ, सर, कुठलंही पीक म्हटलं म्हणजे त्याच्या अनेक प्रकारच्या जाती असतात, वाण असतात. तसंच अ, नारळाच्या बाबतीत पण आहे का? आणि जर नारळाच्या विविध जाती असेल तर मग त्या कोणकोणत्या आहेत?
नारळ हे बहुवार्षिक पीक आहे, म्हणजे त्याचं आयुष्यमान जास्त आहे.
हं, हं.
त्यामुळे सुरुवातीच्याच काळामध्ये योग्य जातीची निवड आणि योग्य पद्धतीने लागवड हे अत्यंत गरजेचं आहे.
हं, हं.
कारण झालेली चूक ही पाच ते सहा वर्षांनी परत आपण दुरुस्त करू शकत नाही. त्यामुळे पहिला गोष्ट म्हणजे आपल्याला योग्य जातीची आणि चांगल्या जातीची निवड करणं. आता नारळाच्या जातीचा विचार केला तर विशेषतः आपण दोन प्रकारे त्याचं वर्गीकरण करतो, उंच जाती आणि दुसऱ्या ठेंगू जाती.
हं, हं. अच्छा.
उंच जाती म्हणजे काय, त्या बहुवार्षिक असतात, जास्त आयुष्यमान असतं, उंच वाढतात.
हं, हं, हं.
ठेंगू जाती म्हणजे उंचीच्या मानाने त्या ठेंगू असतात, आयुष्यमान तुलनेमध्ये कमी असतं. आणि याच्याबरोबर तिसरा गट म्हणजे संकरित जाती, की उंच आणि ठेंगू किंवा ठेंगू आणि उंच ह्या जातींचा संकर करून ह्या जाती निर्माण केल्या जातात.
हं, हं, हं. अच्छा.
आता आपल्या भागामध्ये विचार केला तर बाणवली, प्रताप यासारख्या उंच जाती आहेत किंवा टी इंटू डी किंवा डी इंटू टी अशा संकरित जाती आहेत.
हं, हं, हं.
याचा आपण शेतकऱ्यांनी लागवडीसाठी विचार करायला पाहिजे. जर ठेंगू जातीचा जर विचार करायचा झाला तर गंगा बोडमसारखी जात आहे, ऑरेंज डॉर्फ आहे, ग्रीन डॉर्फ आहे, अशा काही जातीचा आपण विचार करू शकतो.
हं, हं, हं. संकरित जाती तुम्ही म्हणाले सर, मग या संकरित जाती कुठल्या हवामानात जास्त म्हणजे त्याची लागवड केली जाते आणि काय नेमके फायदे काय होतात त्याचे?
विशेषतः पोषक वातावरण आणि पोषक जमीन असेल तर नारळाची लागवड निश्चितच चांगली होते.
हं, हं, हं.
पण साधारणपणे सत्तावीस अंश सेल्सिअस जर सरासरी तापमान असेल तर नारळाची वाढ ही चांगल्या प्रकारे होते, उत्पन्न चांगल्या प्रकारे मिळतं.
समुद्रकिनारी. हं, हं.
पण जर हे तापमान जर पंधरा अंशाच्या खाली गेलं किंवा थंडी जास्त वाढली तर ते वाढीला किंवा उत्पादनाला पोषक होत नाही.
हं, हं.
पावसाचा विचार केला तर साधारणपणे एक हजार ते तीन हजार मिलीमीटर ज्या ठिकाणी पाऊस हा वर्षभर सारखा साधारणपणे विभाज विभाजून गेलेला आहे त्या ठिकाणी आपल्याला नारळाची लागवड करता येते.
हं, हं.
अगदी कोकणामध्ये म्हटलं तर समुद्रसपाटीच्या भागापासून अगदी चांगलं व्यवस्थापन जर करू शकलो तर समुद्रसपाटीपासून नऊशे मीटर अंतरावरती इतक्या उंचा उंचावरती सुद्धा आपण चांगल्या प्रकारे ना लागवड नारळाची ही करू शकतो.
हं, हं.
म्हणजे वातावरणाचा विचार केला, हवामानाचा विचार केला तर बऱ्यापैकी आपण चांगल्या प्रकारे नारळाची लागवड त्या त्या भागामध्ये करू शकतो.
हं, हं, हं.
आणि आज आपण महाराष्ट्राचा विचार केला तर कोकणाबरोबरच पश्चिम महाराष्ट्र असेल, मराठवाडा असेल, अशा भागामध्ये सुद्धा नारळाखालचा क्षेत्रविस्तार आज मोठ्या प्रमाणावरती होत आहे.
हं. अच्छा. हं, हं. अच्छा. सर, आणि मला एक महत्त्वाचा प्रश्न विचारायचा की आपण कुठल्याही याची लागवड करायचं आणि नारळ हे तर एक बागायती पीक आहे. तर मग जेव्हा आपण नारळाची लागवड करतो तेव्हा आपल्याला सुरुवातीला रोपांची निवड करावी लागते. तर साधारणतः कशा प्रकारचे रोपं आपण त्यासाठी निवडायला हवेत?
नारळाचे रोपं आपण जेव्हा निवडतो त्याच्यासाठी काही मुद्दे आपण विशेषतः लक्षात घेतले पाहिजेत.
हं, हं.
कारण जसं मी मगाशी म्हटलं, हे बहुवार्षिक पीक आहे, आपल्याला त्याचा फायदा हा पाचव्या सहाव्या वर्षापासून मिळणार आहे. त्यामुळे सुरुवातीलाच रोपाची निवड करताना एक खात्रीशीर शासनमान्य रोपवाटिकेतून पहिली गोष्ट म्हणजे रोपांची खरेदी ही शेतकऱ्यांनी की केली पाहिजे.
हं, हं. अच्छा.
दुसरी गोष्ट म्हणजे काय, ती रोपं हे की त्या बियाण्यापासूनही लवकर रुजून आली पाहिजेत. एक वर्षाची तरी रोपांची आपण निवड केली पाहिजेत. रोपांचा जो बुंधा असतो तो जाड आणि आखूड असावा, जेणेकरून ती जमिनीमध्ये लवकर स्थिर होतात.
अच्छा. हं, हं, हं.
पुढची गोष्ट म्हणजे त्या रोपाला कमीत कमी पाच ते सात पानंही असावीत आणि निरोगी, सुदृढ, सशक्त अशाच रोपांची आपण निवड करावी आणि त्याची लागवड करावी.
अच्छा. हं, हं, हं. आणि हवामानानुसार पण आपण निवड करू शकतो सर, म्हणजे साधारण कुठल्या प्रकारच्या रोपांची निवड त्या त्या ठिकाणी केली तर जास्त चांगलं म्हणजे फायद्याचं असेल?
विशेषतः आपल्याला दीर्घकाळ लागवड करायची असेल, म्हणजे त्याचं आयुष्यमान जास्त आपल्या बागेचं हवं असेल तर संकरित जाती असेल किंवा उंच जाती आहेत याचा विचार केला पाहिजे.
हं, हं. अच्छा. हं, हं.
कुठे आपल्याला रस्त्याच्या कडेला, बांधावरती लागवड करायची असेल तरीसुद्धा आपण त्याला ठेंगू जाती आपण निवड करू शकतो.
हं, हं.
म्हणजे आपली गरज लक्षात घेऊन, आपल्या बागेची रचना लक्षात घेऊन आपण जातीची ह्या निवड करू शकतो.
हं, हं. निश्चित सर, आता तुम्ही रोपांची निवड कशी करायची हे तर सांगितलं, पण ही ह्या पहिल्या टप्प्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे रोपांची काळजी कशी घ्यायची, व्यवस्थापन कशा पद्धतीने करायचं मग?
विशेषतः आपण फळबागेचा विचार करतो तेव्हा आज आपल्याकडे अतिघन लागवड किंवा घन लागवड हे तंत्र आज आपल्याकडे सर्रास वा वापरलं जातं.
हं, हं.
म्हणजे आंबा असेल, पेरू असेल या पिकामध्ये वापरलं जातं. पण हे जसंच्या तं तसं तंत्र हे नारळामध्ये लागू पडत नाही. कारण नारळाच्या झाडाची रचना अशी असते की एकच खोड असतं आणि वरती पसारा त्याचा झालेला असतो.
हं, हं. अच्छा. बरोबर. हं, हं, हं.
आणि नारळाच्या जर एखाद्या झावळीचा आपण रचना बघितलं तर सरासरी एक पंधरा फुटापर्यंत त्याची रु लांबी असते. आणि जर त्याचा आकार बघितलं तर थोडंसं बाक आलेलं असतं. तर म्हणजे शेंड्यापासून बुंध्यापर्यंत जर बघितलं तर साधारणपणे साडेबारा फूट त्याची लांबी येते.
हं, हं, हं.
आणि साडेबारा फूट लांबी एका झावळीची दुसऱ्या झावळीची तेवढी बघितलं तर कमीत कमी दोन झाडांमध्ये किंवा दोन रो ओळींमध्ये नारळाच्या आपण कमीत कमी साडेसात मीटर किंवा पंचवीस फूट हे अंतर ठेवलंच पाहिजे.
हं, हं.
म्हणजे काय होईल की एकमेकाची झावळी एकमेकावरती येणार नाही, पुरेसा सूर्यप्रकाश आपल्या बागेमध्ये होईल आणि सगळी झाडं किंवा सगळे माड हे चांगल्या प्रकारे वाढू शकतात.
म्हणजे तेवढं गरजेचं आहे. हं, हं. अच्छा.
पण जर आपल्याला ह्याची लागवड जर बांधावरची करायची असेल, एखादा कॅनलच्या किंवा कालव्याच्या शेजारी करायची असेल, रस्त्याच्या किनाऱ्याने करायची असेल तर आपण वीस फुटावरती ही लागवड करू शकतो.
हं, हं.
जर आपल्याला ठेंगू जातीची जरी लागवड करायची असेल तरीसुद्धा आपण शेतकऱ्यांना सांगतो की तुम्ही वीस फुटावरती लागवड करा.
हं, हं.
जी उंच जाती आहेत, संकरित जाती आहे, ती पंचवीस फुटावरती लागवड करावी. अशा पद्धतीने जर पंचवीस फुटावरती जर तुम्ही लागवड केली तर एक पावणे दोनशे नारळाची रोपं एका हेक्टरमध्ये आपण लागवड करू शकतो.
आमची माती आमची माणसं.
नारळाची लागवड केल्यानंतर, निवड प्रक्रिया झाल्यानंतर जो काही सुरुवातीचा टप्पा असतो तेव्हा झाडांची काळजी घेणं खरं तर खूप गरजेचं असतं. पण मला या ठिकाणी दोन्ही गोष्टी जाणून घ्यायच्या आहे की सुरुवातीच्या अवस्थेत आपण काय काळजी घ्यायची आणि जेव्हा ते दोन तीन वर्षाचा कालावधी लोटलेला असतो, उत्पादन अवस्थेत ते झाड आलेलं असतं, त्यावेळेस काय फरक असतो दोघांमध्ये आणि कशा पद्धतीचं व्यवस्थापन तेव्हा झालं पाहिजे?
आज जर लागवड केली आणि त्याच्यापासून जर आपलं योग्य प्रकारे व्यवस्थापन वाढीच्या अवस्थेमध्ये झालं तर ते आपल्याला वेळेत उत्पन्न द्यायला सुरुवात होणार आहे.
हं, हं. अच्छा.
इथे कुठेतरी आपलं व्यवस्थापन चुकलं तर त्याचा पुढच्या उत्पन्न द्यायचा कालावधी असेल, उत्पादन असेल याच्यावरती विपरीत परिणाम होतो.
हं, हं.
त्यामुळे लागवड केल्यानंतर ताबडतोब आपल्याला त्या झाडाला आधार देणं गरजेचं असतं की जेणेकरून त्याची मुळं जमिनीमध्ये लवकर स्थिर होतील, त्याला वाऱ्यापासून हलणार नाही.
हं, हं.
या दृष्टीने आपण नारळाची लागवड केल्यावरती जसा वाऱ्याची दिशा असेल त्याचा अंदाज घेऊन म्हणजे साधारणपणे उत्तर दक्षिण दिशेच्या बाजूने एक दीड फुटावरती दोन काठ्या रोवल्या आणि त्याच्यावरती दोन आडव्या काठ्या बांधल्या तर साधारणपणे आपण त्या रोपाला आधार देऊ शकतो.
हं, हं. अच्छा. हं, हं.
दोरीने अलगद बांधून आपल्याला ते करता येऊ शकतं. पुढे त्याला नारळाच्या वाढीसाठी जरी सावली आवश्यक असली तरी सुरुवातीच्या एक ते दोन वर्षाच्या कालावधीमध्ये त्या ठिकाणी आपल्याला कृत्रिम पद्धतीने म्हणजे झावळा असतील, शेडनेट असेल याच्या माध्यमातून सावली करणं गरजेचं असतं.
हं, हं. हं, हं, हं. बरोबर.
किंवा त्या ठिकाणी आपण केळी, गिरीपुष्प अशा काही झाडांची जर लागवड केली तर त्याला आपोआप आपल्याकडे सावली होईल.
हं, हं, हं.
ही सुरुवातीच्या लागवड केल्या केल्या आपल्याला व्यवस्थापनाची कामं करावी लागतात. पुढे आपल्याला पा नियमित पाणी देणं, खतं देणं ह्या गोष्टी जर केल्या तर निश्चितच आपली वाढ त्या रोपांची चांगल्या प्रकारे होऊ शकते.
हं, हं, हं. निश्चित सर, आता तुम्ही म्हणाले म्हणजे सुरुवातीच्या टप्प्यात तर आपल्याला काळजी घ्यायचीच आहे, पण जेव्हा उत्पादन क्षमता झाडाची वाढते तेव्हाही आपल्याला त्याच्याकडे लक्ष देणं गरजेचं आहे. आता तुम्ही खत व्यवस्थापनाचं बोलले सर, आणि खरं तर कुठल्याही पिकाच्या दृष्टीने योग्य खताचा वापर होणं गरजेचं असतं. तर नारळ बागेबद्दल तुम्ही काय सांगाल, म्हणजे कसं खत व्यवस्थापन असलं पाहिजे?
नारळ असं झाड आहे की कुठलंही खतं व्यवस्थापन असेल किंवा त्याला एक चांगल्या प्रकारे प्रतिसाद देतं.
हं, हं.
झाडाच्या वाढीसाठी, त्याच्यापासून उत्पन्न मिळवण्यासाठी, दर्जेदार उत्पन्न मिळवण्यासाठी आपल्याला संतुलित खतं व्यवस्थापन करणं गरजेचं असतं.
अच्छा.
नारळाचं उत्पादन आपण पाचव्या वर्षापासून घेतो असं गृहीत धरलं तर पाचव्या वर्षी कमीत कमी एक किलो नत्र, पाव किलो स्फुरद आणि एक किलो पालाशची गरज त्या खताला, त्या झाडाला आवश्यक असते.
अच्छा. हं, हं.
त्याबरोबरच साधारणपणे पन्नास किलो सेंद्रिय खत किंवा शेणखत त्यावेळी देणं अपेक्षित असतं.
हं, हं, हं.
आणि नारळ हे वर्षभर उत्पादन देत असतं. म्हणजे आपण नारळाचं चांगलं झाड किंवा चांगला माड कधी म्हणतो तर त्या माडाला कमीत कमी अठ्ठावीस ते तीस झावळं आहेत.
हं, हं, हं. बरोबर. अच्छा. हां, हां.
त्या झाडाला किमान महिन्याला एक नवीन पान येतं किंवा सुरा येतो आणि जर उत्पादन देणारं माड असेल तर त्याला साधारणपणे महिन्याला एक नवीन पोय किंवा फुलोरा येतो.
हं, हं, हं.
ते माड किंवा ते झाड चांगलं असं आपण समजतो. आणि अशी अवस्था जर आपल्याला त्या माडाची गाठायची असेल तर खतं व्यवस्थापन हे गरजेचं असतं.
बरोबर.
आणि त्याच्यासाठी आपल्याला नियमित वर्षातून किमान तीन वेळा खतं देणं अपेक्षित आहे की पहिला हप्ता हा जून महिन्यामध्ये, दुसरा पाऊस जाता जाता सप्टेंबर ऑक्टोबर आणि तिसरा परत फेब्रुवारी महिन्यामध्ये, म्हणजे साधारणपणे चार महिन्याच्या अंतराने आपण खत देणं अपेक्षित आहे.
हं, हं, हं. अच्छा. हं, हं.
आता तुम्ही पाचव्या वर्षापासूनची मात्रा दिली, त्याच्या एक पंचमांश खत हे लागवड केल्यानंतर दुसऱ्या वर्षी त्याच पटीने वाढवत जाऊन दुसऱ्या, तिसऱ्या, चौथ्या आणि पाचव्या वर्षापासून पूर्ण खताची मात्रा देणं अपेक्षित आहे.
हं, हं. हं, हं.
खत देताना पूर्ण सेंद्रिय खताची मात्रा, पूर्ण स्फुरद खताची मात्रा ही आपल्याला पावसाच्या सुरुवातीला म्हणजे जून महिन्यामध्ये दिली पाहिजे. त्याच्याबरोबर जी नत्राची आणि पालाशची मात्रा आहे ही आपण तीन हप्त्यामध्ये विभागतो.
हं, हं.
त्यातला पहिला हप्ता म्हणजे एक तृतीयांश मात्रा ही जून महिन्यामध्ये इतर खताबरोबर द्यावी.
हं, हं, हं.
परत एक तृतीयांश मात्रा आहे ती पाऊस जाता जाता सप्टेंबर ऑक्टोबर आणि परत फेब्रुवारी महिन्यामध्ये राहिलेली तिसरी मात्रा ही दिली पाहिजे.
हं, हं, हं.
आता काय होतं की संतुलित खताचा वापर करताना आपण नत्र, स्फुरद, पालाश याच्याबरोबरच काही सूक्ष्म अन्नद्रव्याचाही विचार केला पाहिजे.
हं, हं, हं. अच्छा.
त्याच्यामध्ये बोरॉन असेल, मॅग्नेशियम असेल, याचा नारळाच्या उत्पादनामध्ये वाढीमध्ये विशेषतः चांगला फायदा दिसून येतो.
हं, हं, हं. हं, हं, हं.
त्यामुळे सेंद्रिय खतांचा वापर करतो त्याच्यावर जर सूक्ष्म अन्नद्रव्याचा जर वापर केला म्हणजे साधारणपणे दीड किलो सेंद्रिय दीड किलो सूक्ष्म अन्नद्रव्याचं मिश्रण जर आपल्याला विभागून तीन वेळा दिलं तर त्याचा फायदा आपल्याला निश्चितच चांगल्या प्रकारे झालेला दिसून येतो.
हं, हं, हं.
नीम पेंड आहे, ह्याचाही वापर आपल्याला चांगला दिसून येतो. विशेषतः इरिओफाईट कोळीचं जे नियंत्रण आहे त्याच्या दृष्टीने जर विचार केला तर नीम पेंडचा वापर हा नारळामध्ये चांगला झालेला दिसून आलेला आहे.
हं, हं, हं.
त्याच्याबरोबर जर आपल्या बागेचा विचार केला तर आपल्या बागेमध्ये जे नारळाचे जे अवशेष पडतात म्हणजे झावळा असतील किंवा इतर काही गोष्टी असतील किंवा इतर काडी कचरा आहे, ते साधारणपणे प्रति हेक्टर आपण साडेतीन ते पाच टन आपण उपलब्ध करू शकतो.
हं, हं. अच्छा.
आणि त्याच्यापासून जर गांडूळ खताची निर्मिती केली तर अडीच ते तीन टन आपण आपल्या प्रति हेक्टरी बागेतून गांडूळ खताची निर्मिती करू शकतो.
हं, हं.
आणि हे जर गांडूळ खत आपल्या बागेमध्ये वापरलं, आपल्या माडांना वापरलं तर निश्चितच आपण बहुतांशी खताची मात्रा किंवा खतावरचा खर्च हा टाळू शकतो किंवा कमी करू शकतो.
हं, हं. हं, हं.
असा सर्वांगीण दृष्टीने एकात्मिक फायदा आपल्याला खत व्यवस्थापनाच्या बाबतीतून मिळून जातो.
नक्कीच सर. आणि शेतकऱ्यांना बऱ्याच वेळा असा प्रश्न असतो, आता तुम्ही म्हणाले की योग्य मात्रा असली पाहिजे खतांची, पण पावसाळ्यात खूप जास्त पाणी साचलेलं असतं, पाऊस असतो, तर हे पावसाळ्यातलं खत व्यवस्थापन कसं असलं पाहिजे आणि सेंद्रिय आणि रासायनिक दोघींचा ताळमेळ शेतकऱ्यांनी म्हणजे कसं काय करायचं त्यावेळेस?
त्याच्यासाठी आपण जून महिन्यामध्ये जेव्हा पाऊस पडतो त्यावेळेला खताची पहिली मात्रा देतो असं सा म्हणतो.
हं, हं.
त्याच्यानंतर मध्ये पावसाचा प्रमाण जास्त असतं, अशा वेळी काय होतं की आपल्या बागेमध्ये किंवा शेतामध्ये पाणी साचून राहतं आणि त्याचासुद्धा वाईट परिणाम हा नारळाच्या वाढीवरती, उत्पादनावरती होतो.
हं.
त्या दृष्टीने आपलं पाणी व्यवस्थापनही महत्त्वाचं असतं. जसं उन्हाळी हंगामामध्ये किंवा ऑक्टोबर महिन्यामध्ये पाऊस गेल्यापासून पुढे मे महिन्यापर्यंत आपल्याला पाणी देणं गरजेचं असतं, त्याच पद्धतीने पावसाळ्यामध्ये सुद्धा आपल्या बागेमध्ये पाणी व्यवस्थापन हे अत्यंत गरजेचं की जेणेकरून आपल्या बागेमध्ये पाणी साचून राहणार नाही.
हो. बरोबर.
ते टाळण्यासाठी आपल्याला योग्य ठिकाणी चर मारणं, पाण्याचा निचरा कसा होईल हे बघणं, हे जर केलं तर निश्चितच त्याचा चांगला फायदा आपल्याला झालेला दिसून येतो आणि आपली बाग ही चांगल्या प्रकारे आपण ह्याच्या धोक्यापासून वाचवू शकतो.
हं, हं, हं.
आमची माती आमची माणसं.
नारळ बागेसाठी पाण्याचं व्यवस्थापन हे कसं असलं पाहिजे?
पाऊस गेल्यानंतर आपल्याला पाण्याचं व्यवस्थापन करणं गरजेचं असतं.
हं, हं.
बागायती पीक असल्यामुळे आपल्याला जिथे ओलिताची जमीन आहे किंवा जिथे सिंचन सुविधा उपलब्ध आहे त्या ठिकाणी शक्यतो नारळाची लागवड करावी आणि लागवड केल्यापासून आपल्याला नियमित त्याला पाण्याची आवश्यकता असते. म्हणजे साधारणपणे आपण पारंपरिक पद्धतीने विचार केला तर सुरुवातीच्या काळात एक दोन ते तीन दिवसाच्या अंतराने दहा लिटर पाणी देणं किंवा उत्पादन देण्याची अवस्था आहे त्यावेळी कमीत कमी तीस ते पंचेचाळीस लिटर पाणी जमिनीच्या प्रकारानुसार आपल्याला देणं अपेक्षित असतं.
हं.
पण जर आपण सूक्ष्म सिंचन पद्धतीचा वापर केला, ठिबक सिंचनचा वापर केला तर निश्चितच त्याचा फायदा आपल्याला होतो. हे एक आधुनिक तंत्रज्ञान आहे, याच्यामध्ये पाण्याची बचतही होते, पुरेसं पाणी आपण त्या माडाला किंवा नारळाच्या झाडाला देऊ शकतो आणि साधारणपणे आपल्याला चाळीस ते पंचेचाळीस लिटर पाणी जर वर्षाला दर दिवसाला आपण ठिबक सिंचनाच्या माध्यमातून दिलं, म्हणजे हे करत असताना जी आपली लॅटरल असते ती माडाच्या भोवती एक ते सव्वा मीटर अंतरावरती पसरवली आणि त्याला पाच ते सहा ड्रिपर आपण त्याच्यामध्ये सोडले तर आपण त्याला दिवसाला आवश्यक तेवढं पाणी देऊ शकतो.
हं, हं, हं. अच्छा. हं, हं.
आज पुढे जाऊन जर आपण फर्टिगेशनसारख्या तंत्रज्ञानाचा वापर केला आणि पाण्याबरोबर जर खत दिलं तरीसुद्धा आपल्याला खत आणि पाणी हे दोन्ही दोन्ही गोष्टीचं व्यवस्थापन हे एकाच वेळी करता येणार आहे.
हं, हं, हं. सर, आणि खत व्यवस्थापन, पाणी व्यवस्थापन या व्यतिरिक्त आणखी कुठलं महत्त्वाचं व्यवस्थापन आहे किंवा अशी काही करण्यासारखी गोष्ट आहे का की आपण अधिक उत्पादन वाढवू शकतो नारळाच्या बागेचं?
खत आणि पाणी हे महत्त्वाच्या गोष्टी आहेत, त्याच्या बाजूने सुद्धा काही गोष्टीचा विचार केला पाहिजे. पहिली गोष्ट म्हणजे आपली बाग ही तणविरहित असणं गरजेचं आहे.
अच्छा.
कारण काय होतं की वर्षाचे बारा महिने आपण त्याला पाणी देतो किंवा सिंचनाची सुविधा उपलब्ध करतो, त्यामुळे बागेमध्ये तण वाढतं, त्यामुळे ते तण वारंवार काढून टाकणं किंवा पाण्याचे धारण करण्याची क्षमता वाढवण्याच्या दृष्टीने आच्छादन करणं, त्याच्यामध्ये सेंद्रिय गोष्टीचा जर वापर केला, पालापाचोळ्याचा वापर केला तर निश्चितच त्याचा फायदा होतो.
हं, हं. हं, हं. हं, हं.
म्हणजे काय होतं की आपण दोन पाळ्यातलं अंतर हे कमी करू शकतो. एखाद वेळी आपल्याला पाणी देणं शक्य झालं नाही तर झाडं तेवढा ताण सहन करू शकतात.
हं,
आणि हे जे सेंद्रिय पदार्थ आपण आच्छादनासाठी वापरतो तो पुढच्या पावसामध्ये ते कुजून जातात आणि आपल्याला ते आपोआप सेंद्रिय खत त्या नारळाच्या झाडाला मिळतं.
हं, हं.
अशा काही बारीक सारीक गोष्टी असतात की आच्छादनाचा वापर असेल, तण नियंत्रण असेल, याचाही विचार केला पाहिजे.
हं, हं, हं.
मिश्र पीक, आंतरपीक किंवा एकात्मिक पीक व्यवस्थापन ह्या गोष्टीचा विचार केला, त्याच्यामध्ये काही गोष्टीचा अंतर्भाव केला तर निश्चितच आपल्याला एक चांगलं आधुनिक तंत्रज्ञान व्यवस्थापनाचं मिळणार आहे. नारळाच्या वाढीबरोबर आपण त्याचं उत्पादनही वाढवणार आहोत आणि त्याच्यावर जे आंतरपीक किंवा मिश्रपीक आपण त्या बागेमध्ये घेणार आहोत त्याच्यातून सुद्धा आपल्याला अधिक आर्थिक फायदा आपल्याला मिळणार आहे, रोजगाराच्या संधी उपलब्ध होणार आहेत. आणि आज जे बदलतं वातावरण आहे त्याच्यामध्ये जर आपल्याला तग धरून ठेवायचं असेल तर एकात्मिक शेती पद्धती ही आपल्याला नारळ बागेमध्ये अवलंबली पाहिजेच.
हं, हं. अच्छा. नक्कीच सर. आणि सुरुवातीला तुम्ही बोलता बोलता बोलले की नारळासोबत आपण इतर काही पिके पण घेऊ शकतो, म्हणजे ही आंतरपीक संकल्पना नेमकी काय आहे आणि आपण साधारणतः कुठल्या पिकांची लागवड करू शकतो नारळ बागेसोबत?
नारळामध्ये जी उपलब्ध जमीन आहे, पडणारा सूर्यप्रकाश आहे किंवा इतर ज्या साधनसंपत्तीच्या गोष्टी असतील किंवा पूरक गोष्टी आहेत ह्याचा जर विचार केला तर नारळामध्ये आंतरपीक किंवा मिश्रपीक पद्धतीला मोठा वाव आहे.
हं, हं.
पिकाची निवड करताना ती नारळाला एक सहयोगाने वाढणारी पिकं असावी की नारळाबरोबर त्याची स्पर्धा नसावी, त्याच्या उत्पादनाबरोबर नारळाचंही उत्पादन वाढलं पाहिजे.
हं, हं, हं.
ह्या गोष्टी आपण विचारल्या विचारात घेतल्या पाहिजे आणि आपल्या भागामध्ये येणारे पिकं आहेत त्यांचा विचार आपण आंतरपीक किंवा मिश्रपीक म्हणून केला पाहिजे.
बरोबर.
आता नारळ लागवड केल्यापासून अगदी उत्पन्न देणाऱ्या बागेमध्ये आपण असंख्य पिकं घेऊ शकतो.
हं, हं.
त्याच्यामध्ये भाजीपाला पिकं आहेत, त्याच्यानंतर औषधी वनस्पती आहेत, सुगंधी वनस्पती आहेत, म्हणजे आपण गवती चहा असेल किंवा फुल फुलपिकं आहेत, त्याच्यामध्ये लिली ही फुलपिकं आहे, फळपिकामध्ये अननस आहे, केळी आहे, पपई आहे, यांचाही अंतर्भाव करता येऊ शकतो.
अच्छा. हं, हं. हं, हं, हं.
किंवा मसाला पिकं ही चांगल्या प्रकारे आपण मिश्रपीक पद्धतीने नारळाच्या बागेमध्ये लागवड करू शकतो. त्याच्यामध्ये दालचिनी आहे, जायफळ आहे, काळी मिरी आहे, याचाही आपल्याला अंतर्भाव करता येऊ शकतो.
हं, हं.
आणि मसाला पिकंही आपल्याला माहिती आहेत की अर्थार्जनाच्या दृष्टीने खूप मोठी मूल्य असलेली पिकं आहेत, त्यामुळे निश्चितच आपल्याला नारळाच्या बागेचं उत्पादन आणि उत्पन्न हे याच्या माध्यमातून वाढवू शकतो.
अच्छा.
सुरणसारखी काही कंद पिकं आहेत याचाही आपण विचार करू शकतो.
हं, हं.
आणि याच्या पुढे जाऊन जर आपल्याला एखादी नारळ आधारित शेती पद्धतीचा जर विचार करायचा झाला तर कुक्कुटपालन किंवा बंदिस्त कुक्कुटपालन हा एक चांगला पर्याय आपल्याला नारळ बागेमध्ये, की शेतकऱ्यांनी जर पन्नास कोंबड्यांची एक तुकडी आपण पाळली आणि अशा तीन तुकड्या जर वर्षभर पाळल्या तर निश्चितच त्याचा फायदा होणार आहे.
हं, हं, हं. हं, हं.
प्रत्येक कोंबडीपासून जर विचार केला तर साधारणपणे शंभर ते एकशे वीस रुपये निव्वळ नफा एका पक्षामागे आपण मिळवू शकणार आहोत.
अच्छा.
नारळाचं उत्पादन विचार केला तर जी कोंबडीपासून जी विष्ठा मिळणार आहे ती खत म्हणून आपल्या बागेमध्ये वापरणार आहोत. आणि नारळाच्या उत्पादनामध्ये विचार केला तर साधारणपणे पाच टक्के उत्पादन ह्याच्या माध्यमातून आपण वाढवू शकणार आहोत.
अच्छा.
फार तर त्याच्यासाठी विचार केला तर वेगळी मेहनत किंवा वेगळं मनुष्यबळ त्याच्यासाठी आवश्यक नाही आहे.
हं, हं.
जी आवश्यक सोयीसुविधा आहेत त्याचा वापर करून हे सगळं आपण अवलंब करू शकतो.
सर, जाता जाता आपल्या नारळ बागायतदारांसाठी आणि शेतकऱ्यांसाठी काय संदेश द्याल तुम्ही?
नारळाचं व्यवस्थापन करताना विशेषतः कौशल्यपूर्ण मनुष्यबळ आवश्यक असतं.
हं.
आजची परिस्थिती अशी आहे की नारळावरती चढणं, नारळाचं पाडप करणं किंवा इतर काय ज्या मशागतीच्या गोष्टी आहेत त्याच्यासाठी आपल्याला पुरेसं कुशल असं मनुष्यबळ उपलब्ध नाही.
हं, हं.
त्या दृष्टीने कुशल मनुष्यबळ निर्माण व्हावं या दृष्टीने प्रादेशिक नारळ संशोधन केंद्र भाट्ये रत्नागिरी येथे आपण नारळ मित्र नावाचं प्रशिक्षण चालवतो की जेणेकरून शिडीच्या आधारे नारळावरती चढणं, त्याची मशागत करणं, काढणी करणं किंवा साफसफाई करणं ह्या गोष्टी आपण करू शकतो.
हं, हं. हं, हं.
नारळाचं व्यवस्थापन लागवडीपासून अगदी काढणी, हाताळणी प्रक्रिया इथपर्यंत कशा पद्धतीने करावं या दृष्टीने सर्व मार्गदर्शन किंवा प्रशिक्षण आपल्या स संशोधन केंद्रावरती उपलब्ध आहे. आज शेतकऱ्यांनी, बागायतदारांनी ह्या उपलब्ध तंत्रज्ञानाचा फायदा घ्यावा आणि एक तंत्रशुद्ध उत्पादन नारळाचं कसं घेता येईल याचा अवलंब करावा.
हं, हं. नक्कीच. मंडळी, देवाची करणी आणि नारळात पाणी अशी एक म्हण आपल्याकडे प्रचलित आहे आणि खरंच नारळाचं झाड हा जणू निसर्गाचा चमत्कार आहे. नारळाला एवढं महत्त्व आहे की कृषी, उद्योग, वाणिज्य यासारख्या क्षेत्रात नारळाला आर्थिक मूल्य आहे. त्यामुळे आपण जर आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर केला तर आपण निश्चितच नारळ बागेतून आर्थिक समृद्धीकडे आपला व्यवसायाची वाटचाल करू शकतो. निश्चितच या संकल्पनेचा आपण सगळ्यांनी उपयोग केला पाहिजे. आणि सर, आज आपण दूरदर्शनच्या स्टुडिओत आलात आणि खूप छान असं मार्गदर्शन केलं, उपयुक्त माहिती दिली, याबद्दल मी आपले आभार व्यक्त करते. धन्यवाद.
धन्यवाद.